यंदा 18 ऑक्टोबर 2025ला धनतेरस आलेली आहे, ज्याला धनत्रयोदशी असं सुद्धा म्हटलं जातं. तर या दिवशी शनी प्रदोष सुद्धा आहे. तर आता बघा, धनतेरसच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी माता लक्ष्मीची पूजा केली जाते, लक्ष्मीची पूजा केली जाते, पण खरं तर आपल्याला खरी लक्ष्मी ही आपली धन आहे आणि या आपल्याला बघा या धनाची पूजा करायची आहे. म्हणजेच काय की आपल्याला बघा आपल्या शरीरासाठी आपल्या आरोग्याचे देवता म्हणजेच भगवान धन्वंतरी यांची पूजा करायची आहे. तर त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस आहे. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा 14 रत्न बाहेर पडले, तेव्हाच भगवान धन्वंतरी यांचा जन्म झाला आहे. धनतेरसच्या दिवशी माता लक्ष्मीची तर तुम्ही पूजा करतच असता, पण त्याच्याबरोबर आपलं आरोग्य सुदृढ राहावं, कारण बघा आपलं शरीर हेच खूप मोठी संपत्ती आहे. म्हणून बघा आपल्याला भगवान धन्वंतरींची पूजा करायची असते आणि त्यांना प्रार्थना करायची असते. आणि बघा माझ्या पण कुटुंबावर कधीही कुठल्याही प्रकारचं दुःख, कुठल्याही प्रकारचं आजारपण येऊ देऊ नये आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस असतो. तर चला आपण बघूया की धनतेरसच्या दिवशी आपल्याला नेमकी धन्वंतरी देवांची पूजा कशी करायची आहे. धनधान्याची पूजा कशी करावी ही पूजा मांडणी आपल्याला संध्याकाळी करायची असते. तर तुपाचा दिवासुद्धा लावून घेतलेला आहे. तर दीप प्रज्वलनानेच आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. तर मी इथे बघा दिवा लावून घेतलेला आहे, त्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घेत आहे. दिव्याची पूजा करून नंतर आपल्याला बघा सेवेला सुरुवात करूया. तर आपल्याला आचमन करायचं आहे. धनतेरसच्या सेवेच्या आधी आपल्याला आचमन करायचं आहे. तर आचमन कसं करायचं तर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे, तरी पण एकदा सांगते. तर आपल्याला डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यायचं असतं आणि भगवान विष्णूंची 24 नावे तुम्हाला घ्यायची आहेत. तुम्ही 24 ही नावे घेऊ शकता, नाहीतर तुम्ही 3 नावे घेऊ शकता आणि चौथ्यांदा पाणी सोडायचं आहे. सर्वप्रथम ओम केशवाय नमः असं बोलून पाणी आपल्याला ग्रहण करायचं आहे. नंतर ओम नारायणाय नमः, परत पाणी ग्रहण करायचं आहे. परत ओम गोविंदाय नमः हे म्हणून 3 वेळा पाणी आपल्याला ग्रहण करायचं आहे आणि चौथ्यांदा आपल्याला पाणी सोडून द्यायचं आहे. ओम विष्णवे नमः याला म्हणतात आचमन करणं. तर आचमन करून झाल्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करत असताना डाव्या हाताने उजव्या हातावर पाणी घ्यावं आणि नंतर पाण्यावर आपल्याला बघा हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि फूल घ्यायचं आहे आणि आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प का करावा तर आपल्याला धनतेरसच्या दिवशी आपण भगवान धन्वंतरी देवांची पूजा करत असतो, जे आरोग्याचे देवता मानले गेले आहेत, त्यांना आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि सर्वप्रथम आपलं नाव बोलावं, आपलं गोत्र बोलावं. ज्यांना गोत्र माहिती नाही त्यांनी काश्यप गोत्र बोलावं. हे बोलल्यानंतर मी माझ्या कुटुंबात धनधान्य लक्ष्मी नांदावी आणि घरच्यांना सुखशांती मिळावी म्हणून धन्वंतरी देवांची या धनतेरसला पूजा करत आहे असं म्हणायचं आहे आणि पाणी सोडून द्यायचं आहे.
पाणी सोडून दिल्यावर आपल्याला बघा पळीभर पाणी परत घ्यायचं आहे आणि ते सोडून द्यायचं आहे. या पद्धतीने याला म्हणतात संकल्प करणं. आता संकल्प करून झाल्यावर सर्वप्रथम येत ती गणपती बाप्पांची पूजा. धनतेरसच्या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवांची पूजा करायची असते. सुरुवात गणपती बाप्पांच्या पूजनेनेच करायची आहे. तर आता बघा इथे मी धन्वंतरी देवांचा फोटो घेतलेला आहे. तर तुमच्याकडे जर तो फोटो असेल तर नक्कीच तुम्ही तो घ्यावा, नाही तर तुम्ही सुपारी घेतली तरी चालेल. पण खरं तर बघा आपल्याला धन्वंतरी देवांची पूजा करायची असते, म्हणून बघा तुम्ही आपल्या घरात धन्वंतरी देवांचा फोटो असणं महत्त्वाचं आहे. तर इथे बघा कलशाची स्थापना केलेली आहे. तर कलशाची स्थापना केल्यावर आपल्याला माहिती आहे की कलशाची स्थापना कशी करायची. तर सर्वप्रथम तांब्याचा तांब्या घ्यावा, त्याच्यामध्ये बघा पाणी भरावं, त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षदा अर्पण करावी. 1 रुपया आपल्याला बघा अर्पण करायचा असतो आणि सुपारी टाकायची आहे आणि 5 विड्याची पाने बघा ठेवायची आहेत आणि वरती बघा नारळ ठेवायचा आहे. तर आपल्याला बघा या कलशाच्या खाली तांदूळसुद्धा ठेवायचे आहेत. ही झाली कलशाची स्थापना केल्यावर कलशाला पण हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे. हरिद्रम कुमकुम समर्पयामी, कलशदेवताभ्यो नमः, पुष्पम समर्पयामी असं म्हणून आपल्याला बघा प्रार्थना करायची आहे. जर तुम्ही तुमच्याकडे बघा फूल असेल तर ते अर्पण करू शकता, गजरा असेल तर तो परिधान करू शकता. त्याच्यानंतर येतं बघा गणपती बाप्पांची स्थापना. आता गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी आपल्याला बघा गणपती बाप्पांची मूर्ती तामणामध्ये घ्यायची आहे आणि आपल्याला ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्रजप करायचा आहे. 51 वेळा किंवा 108 वेळा तुम्ही करू शकता, नाहीतर तुम्ही बघा एक वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करायचं आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्रजप आपल्याला करायचा आहे. तर मूर्तीवर बघा ओम गण गणपते नमः या मंत्राचा मंत्रजप करून झाल्यावर तुम्हाला मूर्ती तामणातून काढून घ्यावी आणि स्वच्छ लाल वस्त्राने ती आपल्याला स्वच्छ करायची आहे. आणि मूर्ती स्वच्छ करून झाल्यावर इथे आपल्याला बघा आपल्याला 2 विड्याची पानं घ्यायची आहेत, त्याच्यावर तांदूळ ठेवायचे आहेत, त्याच्यावर हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे. गणपती बाप्पांना आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे. लाल फूल असेल तर अर्पण करावं, दुर्वा असेल जर दुर्वा असेल तर दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करावी. गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्य समर्पयामि. जेव्हा तुम्ही हळद कुंकू अक्षदा अर्पण करत असता तेव्हा तुम्हाला असं म्हणायचं आहे, मी गणपती बाप्पा तुम्हाला हळद कुंकू अर्पण करत आहे, गणपती बाप्पा मी तुम्हाला फूल अर्पण करत आहे आणि नंतर गणपती बाप्पा मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. तर ही झाली गणपती बाप्पांची स्थापना. गणपती बाप्पांची स्थापना करून झाल्यावर या दिवशी आपल्याला लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची असते. तुमच्या घरात जर माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तोही तुम्ही ठेवू शकता, नाही तर मग तुमच्या घरात मूर्ती असेल तर मूर्तीसुद्धा ठेवू शकता. आता बघा फोटो कुठला ठेवायचा, तर बघा तुमच्या घरात जर माता लक्ष्मीचा फोटो असेल ज्याच्याबरोबर सरस्वती माता आहे, गणपती बाप्पा आहेत, नाहीतर तोही तुम्ही ठेवू शकता. तर माझ्याकडे बघा मूर्ती आहे, तर मी इथे बघा मूर्ती स्थापन करून घेतलेली आहे. तर बघा आपल्याला मूर्ती तामणात ठेवायची आहे आणि मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. मूर्तीवर सुद्धा अभिषेक करायचा असतो. तर बघा मूर्ती तुम्हाला तामणात ठेवायची आहे आणि एक वेळा तुम्हाला श्रीसूक्त पठण करायचं आहे. आणि नाहीतर बघा ओम श्री नमो नमः, ओम श्री नमो नमः, नाही ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. तुम्हाला जो माता लक्ष्मीचा मंत्र येतो ना तर तो म्हणायचा आहे. तर तुम्ही बघा पंचामृताने अभिषेक घालू शकता, तुम्ही पाण्याने अभिषेक घालू शकता, जे तुमच्याकडे उपलब्ध आहे ना तर त्याने बघा माता लक्ष्मीच्या मूर्तीवर अभिषेक करून घ्यायचा आहे. आणि अभिषेक केल्यावर जे काही बघा आचमनचं पाणी आहे ना तर ते तुम्ही कुठल्याही झाडाला अर्पण करू शकता. आणि जे काही आपण बघा देवीच्या मूर्तीवर अभिषेक केलेला आहे ना तर ते सुद्धा तुम्ही बघा तुळशीला सोडून कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता. इथे माता लक्ष्मीची मूर्ती मी इथे बघा 2 विड्याच्या पानावर ठेवलेली आहे. तर माता लक्ष्मीला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचं आहे. ओम श्री नमः, ओम श्री नमः, ओम श्री नमः या पद्धतीने पठण करायचं आहे. तुमच्याकडे बघा लाल फूल असेल तर ते तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करू शकता, नाहीतर कुठल्याही रंगाचं तुम्ही फूल ते सुद्धा बघा माता लक्ष्मीला तुम्ही अर्पण करू शकता. माता लक्ष्मीची पूजा करून झाल्यावर खरं तर धनतेरसला धनाची पूजा केली जाते. म्हणजेच काय की धन हे आपलं शरीर आहे, आरोग्याची देवता तर हे धन्वंतरी देवता आहे. तर या दिवशी आपल्याला धन्वंतरी देवांची पूजा करायची असते. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तर त्यातून 14 रत्न बाहेर पडले होते. तर त्यातला चंद्राचा थोरला भाऊ म्हणून धन्वंतरी देव हे पाचवे रत्न बाहेर पडले होते. श्यामवर्ण, माथेवर मुकुट, उजव्या हातात कुंभ आणि डाव्या हातावर अभय म्हणून आश्वासन देत असलेला धन्वंतरी देवांची मूर्ती किंवा फोटो आपल्याला बघा याची पूजा करायची आहे. तर याच्यामुळेच आयुर्वेदाचा विकास झाला. तर त्यांना आदिदेव, अमृत, युनी, सुधापाणी अशा विविध नावाने ओळखले जाते. तर त्यांच्याचमुळे नाना औषधाचा विकास झाला. म्हणूनच वनस्पतीचे औषधांना देवसुद्धा समजले जाते. भगवान विष्णूंच्या 24व्या अवतारामध्ये धन्वंतरींची गणना केली जाते. म्हणून या दिवशी धन्वंतरी देवांची पूजा करणं अतिशय महत्त्वाचं आहे. जे आरोग्याचे देवता आहेत, जे आपल्याला चांगलं आरोग्य देते. आता भगवान धन्वंतरी देवांचा जर फोटो तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्हाला बघा फोटोची पूजा करायची आहे. आणि जर बघा तुमच्याकडे जर फोटो नसेल तर तुम्ही सुपारी स्वरूप घेऊ शकता आणि बघा त्या सुपारीवर तुम्ही अभिषेक करू शकता. तर अभिषेक कशाने करायचा आहे तर अभिषेक बघा तुम्ही एक वेळा पुरुष सूक्तम म्हणू शकता आणि त्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. धन्वंतरी देवांची पूजा करून झाल्यावर खरं तर आयुर्वेद हे भारतामध्ये सगळ्यात विकसित मानलं गेलं आहे. आयुर्वेदाच्या जीवनावर आपण कितीतरी रोगावर मात करत असतो. तर ज्या पद्धतीने इथे बघा धन्वंतरी देवांची पूजा केलेली आहे त्याच्यासमोरच आपल्या घरात जे काही बघा आयुर्वेदिक चिन्हच आहेत, मग त्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये सगळ्यात महत्त्वाचं येतं ते विड्याचं पान. तुमच्या घरात जर विड्याचं पान असेल तर ते सुद्धा बघा तुम्हाला नैवेद्यासाठी इथे ठेवायचं आहे, कारण बघा याची सुद्धा पूजा करायची आहे.
ते विड्याचं पान, तुमच्या घरात जर विड्याचं पान असेल तर ते सुद्धा बघा तुम्हाला नैवेद्यासाठी इथे ठेवायचं आहे, कारण बघा त्याचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. तर विड्याचं पान, ज्याला आपण खाऊचं पान म्हणतो, तर याचासुद्धा खूप बघा चांगला गुणधर्म आहे. हळद ही सुद्धा बघा औषधी मानली गेली आहे. त्याच्याबरोबर दालचिनी, जे काही बघा मसाल्याचे पदार्थ आपल्याला उपयोगी आहेत ना, तर ते तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचे आहेत. याच्यामध्ये तुम्ही बघा हळद, सुंठ सुद्धा बघा ठेवू शकता, वेलची, लवंग आहे तर, आणि बघा काळी मिरीसुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. तर तुमच्या घरात बघा कडुलिंबाचा पाला असेल किंवा बघा पुदिना असेल तर त्याचीसुद्धा बघा पूजा करू शकता. आता हे जे काही पदार्थ आहेत ना, याला तुम्हाला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे, फूल अर्पण करून घ्यायचं आहे. हे करून झाल्यावर बघा या दिवशी सप्तधान्याची पूजा केली जाते. म्हणजेच काय तर बघा 7 जे धान्य आहेत ना किंवा 5 धान्य आहेत ना, तर 3 धान्य आहेत, जे तुमचे धान्य आहेत ना, जे तुमच्या घरातले जे काही कडधान्य आहेत ना, तर त्याचीसुद्धा पूजा करण्याची पद्धत आहे. तर आता या धान्याची जेव्हा आपण पूजा करत असतो ना, तर आपल्याही घरात कधीही कशाची कमी पडत नाही आणि बघा आपल्याही घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. या दिवशी तुम्ही कुठलीही वस्तू खरेदी करणार असाल तर त्याचीसुद्धा तुम्हाला बघा पूजा करायची आहे. तर धनतेरसच्या दिवशी कुठल्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता तर त्या संदर्भाचा व्हिडिओ केलेला आहे, तर नक्कीच बघा तो जाऊन तुम्ही बघा चेक करा की जेणेकरून तुम्हाला मदत होईल. तर हे जे काही सप्तधान्य आहेत, 5 धान्य आहेत, 3 धान्य आहेत, तुम्हाला ठेवायचे असेल तर तुम्ही ठेवू शकता. बघा तुमच्या घरात जे काही डाळी आहेत, तांदूळ आहे, साबुदाणा आहे, जे काही कडधान्य आहेत ना, तर तुम्हाला बघा या दिवशी पूजा करायची असते. तर तुमच्या घरात जे काही उपलब्ध आहे तर मग तुम्ही ते धान्याची तुम्हाला पूजा करायची आहे आणि प्रत्येक धान्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहे. मनोमन माता लक्ष्मीला हीच प्रार्थना करायची आहे की माझ्याही घरात कधीही धनधान्याची कमतरता भासू देऊ नको आणि माझ्याही घरात अखंड तुझा वास राहून दे आणि धनधान्याच्या स्वरूपात तू माझ्याही घरात अखंड नांदत राहून दे, हीच प्रार्थना करायची आहे. आणि आता बघा हे करून झाल्यावर तुम्हाला बघा एवढीच आपल्याला बघा मांडणी होती. आता सगळ्यात महत्त्वाचं की धनतेरस म्हटलं तर सेवा तर झालीच पाहिजे. आता कुठली सेवा तुम्हाला करायची आहे तर बघा या दिवशी ना तुम्ही जे काही धन्वंतरी देव आहेत ना, तर त्यांनासुद्धा बघा तुम्ही या दिवशी तुळस अर्पण करू शकता आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा मंत्रजप करू शकता. कारण अर्थात धन्वंतरी देव हे भगवान विष्णूंच्या 24 अवतारापैकी एक महत्त्वाचा अवतार मानला गेला आहे. म्हणून या दिवशी तुम्हाला भगवान विष्णूंची सुद्धा सेवा करायची आहे. तुमच्या घरात पंत्या वगैरे असेल तर पंत्याही लावून घेऊ शकता. आणि हे सगळं करत असताना मी माझ्या घरातल्या सुख शांती समृद्धीसाठी आणि घरातल्यांचं सगळं आरोग्य व्यवस्थित राहावं, आपल्याही घरात कुठल्याही व्यक्तींना जास्त आजाराचा सामना करावा लागणार नाही अशी प्रार्थना तुम्हाला या दिवशी परमेश्वराला करायची आहे. संपूर्ण पूजा करून झाल्यावर नैवेद्य कुठला अर्पण करायचा तर या दिवशी बघा धने आणि गूळ याचा नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मीला आणि भगवान धन्वंतरींना अर्पण करायचा असतो. तर धने आणि गुळ बघा याच नैवेद्याचा मान असतो. तर भगवान विष्णू म्हणजेच बघा धन्वंतरी देवांना आणि माता लक्ष्मीला आपल्याला अर्पण करायचं आहे. तर याच पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. तर बघा ही पूजा करून झाल्यावर मेन येते तर ती आरती. तर तुम्हाला बघा धन्वंतरी देवांची आरती करायची आहे. अर्थात धनतेरस म्हटलं तर सेवा तर येणार, सेवेशिवाय आपली कुठलीही पूजा अपूर्ण आहे. तर आता बघा कुठली सेवा करावी, तर बघा तुम्हाला एक माळ धन्वंतरी मंत्र म्हणायचा आहे. तर हा धन्वंतरी मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते. तर धन्वंतरी मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृतकलशाय हस्ताय सर्वमय विनाशाय त्रिलोकनाथाय महाविष्णवे स्वाहा मंत्र आहे, जो तुम्हाला बघा एक माळ करायचे आहेत. जर बघा नसेल शक्य तर तुम्ही 51 वेळा तरी पठण करावं. तर बघा एक वेळा तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. तर एकदा रामरक्षा पठण करायचे आहे. गीतेचा 15वा अध्याय तुम्हाला एक वेळा पठण करायचा आहे. एक वेळा तुम्हाला बघा कालभैरवाष्टकम पठण करायचं आहे. एक वेळा महामृत्युंजय मंत्राची पठण करायचे आहे. तुम्ही म्हणाल की भगवान विष्णूंची सेवा आपण करतो, पण बघा त्याच्याबरोबर आपल्याला कालभैरवाष्टकम आणि महामृत्युंजय मंत्र का पठण करावा? तर बघा अर्थात या दिवशी आपल्याला बघा यमदीपदानसुद्धा करायचं असतं. तर अकाल मृत्यू होऊ नये म्हणून आपल्याला बघा भगवान शंकरांची सुद्धा उपासना करायची असते, म्हणून आपल्याला कालभैरवाष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक माळ तुम्हाला बघा महामृत्युंजय मंत्राची पठण करायची आहे. तर बघा याच पद्धतीने आपल्याला धनतेरस साजरी करायची आहे. आता आपण बघूया की उत्तर पूजा कशी करावी. अर्थात जेव्हा आपण धनतेरसच्या दिवशी बघा ही पूजा करणार आहोत तर दुसऱ्या दिवशी सकाळी उत्तर पूजा करायची असते. उत्तर पूजा कशी करावी तर बघा धन्वंतरी देवांचा फोटो असेल तर तो तुम्ही त्यांच्या जागेवर जाऊन द्यावा आणि हे जे काही फुलं आहेत ना तर ही निर्मलात टाकून द्यायचे आहेत. कलशातलं पाणी हे तुम्ही कुठल्याही झाडाला तुम्ही अर्पण करू शकता आणि नारळ तुम्ही बघा अगदी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सुद्धा तुम्ही वापरू शकता. आणि जे विड्याची पानं आहेत ना तर ते तुम्ही निर्मल्यात जाऊन देऊ शकता. आणि या कलशामधला 1 रुपयानी सुपारी आहे तर तुम्ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी जेव्हा तुम्ही कलश पूजन करणार आहात ना तर तेव्हा तुम्ही वापरू शकता. आणि हे मसाल्याचे जिन्नस घेतलेले आहे तर ते तुम्ही त्यांच्या जागेवर ठेवून द्यावे. पूजा करणार ना तर त्या मूर्तीची सुद्धा तुम्हाला पूजा करावी गणपती बाप्पांची आणि बघा माता लक्ष्मीची सुद्धा तुम्हाला बघा पूजा करायची आहे. आणि नंतर बघा तुम्ही त्यांच्या जागेवर देवघरात ठेवू शकता. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य प्रत्येकाने खाऊन घ्यावा आणि जे काही धान्य ठेवलेले आहेत ना तर तुम्हाला बघा आपापल्या जागेवर ठेवायचे आहेत. आणि धने आणि गूळ नैवेद्य दाखवलेला आहे ना तर गूळ तुम्ही बघा थोडासा प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता आणि धने तुम्ही कुठल्याही भाजीला वापरू शकता. तर या पद्धतीने आपल्याला बघा उत्तर पूजा करायची आहे. आपल्याला पूजा मांडणी तुम्ही प्रदोष काळानंतर करू शकता आणि प्रत्येकाने आपापल्या घरात धन्वंतरी देवांची पूजा करावी. अर्थात भगवान श्री हरिविष्णूंची सेवासुद्धा करायला विसरू नका. तर या दिवशी यमदीपदानसुद्धा करायचं असतं. आता यमदीपदान हे आपल्याही घरात अकाल मृत्यू येऊ देऊ नये म्हणून आपल्याला यमदीपदान करायचं असतं. तर चला, आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.